सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर यंदाचा नवरात्रोत्सव हा 10 दिवसांचा आहे. 9 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार ते 12 ऑक्टोबर शनिवार असे एकूण 10 दिवस नवरात्री असणार आहे. तर नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्याची पद्धत असते. आपल्या कुळाची जशी रीत असेल त्या पद्धतीने आपण आपल्या कुलदेवीचा कुलाचार या दिवसांमध्ये करत असतो. कारण आपल्या कुटुंबावर आपल्या कुलदेवीचा आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचा आशीर्वाद असणेसुद्धा खूप आवश्यक आहे. जेव्हा या गोष्टी जुळून येतात तेव्हा आपलं कुटुंब हे खरंच सुखी आहे असं आपण म्हणू शकतो. कारण यापैकी जर कुणाचीही अडचण आपल्याला लागली तर आपल्याला ना खूप समस्यांना सामोरे जावे लागते. तर आजचा दिवस आहे दुसरा आणि आजचा रंग आहे हिरवा आणि मी अशा पद्धतीने इथे रेडी झालेली आहे. या कालावधीमध्ये आपल्याला होता होईल तितकी कुलदेवीची सेवा करायची असते आणि या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची चूक ही अजिबात करायची नसते. घरातील स्त्री ही कुलस्त्री किंवा घराची लक्ष्मी असते. आता ज्यांच्या घरी घटस्थापना होते किंवा काहींच्या घरी होत नसेल तर त्यांनीही काही उपाय या नवरात्रीमध्ये करायचे असतात. त्याच्यातलेच काही मी आज तुम्हाला सांगणार आहे, कारण नवरात्रीतले 9 दिवस हे खूपच शुभ असतात. आता सगळ्यात पहिली गोष्ट, इथे मी माझी देवपूजा झालेली आहे आणि माझं आवरलेलं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट की आपल्या सगळ्यांच्या घरात मीठ हे असतंच. तर मीठ ठेवण्यासाठी आपण एक भांडं वापरत असतो, ते स्टीलचं असतं किंवा प्लास्टिकची बरणी असेल तर ती बरणी आधी आवर्जून बदलून टाका. मीठ ठेवण्यासाठी चिनी मातीची बरणी किंवा काचेच्या बरणीचा वापर करा. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने म्हणा किंवा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने म्हणा, मीठ हे प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवल्यामुळे राहुकेतूचा दोष निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्याला भयंकर अडीअडचणींना सामोरे जावे लागते. याच्यासाठी एक उपाय आहे, नवरात्रीमध्ये मिठाच्या बरणीमध्ये 2 लवंगा ठेवायच्या, त्यांना जे वरचं फूल असतं ना, ते फूल असणं आवश्यक आहे. तर या लवंगांचा रंग कसा असतो, थोडासा चॉकलेटी किंवा काळपट. तर हा रंग म्हणजे राहू केतूचा रंग असतो. तर आपण जेव्हा या लवंगा मिठामध्ये ठेवतो ना, तेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही किंवा कोणालाही कोणत्या प्रकारची भयंकर व्याधी जडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. आपण अजून एक, आपण नवरात्रीमध्ये देवीला कुंकुमार्चन करतो ना, तर त्याचप्रमाणे लवंग अर्चन करण्याची सुद्धा एक पद्धत आहे. देवीच्या फोटोपाशी, मूर्तीपाशी आपण लवंगा वाहू शकतो किंवा लवंगांची माळसुद्धा देवीला आपण अर्पण करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक साधा सोपा उपाय आहे तो करू शकता. आणि आज माझं आवरलं आहे आणि आम्ही जाणार आहोत. आज आमच्या आजूबाजूच्या ज्या देवी बसल्या आहेत त्यांच्या दर्शनाला आम्ही जाणार आहोत. आणि तिथलं जे फार थोडंफार शूटिंग मी काढलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघत राहा. नवरात्र म्हणजे आई भवानीचा जागर, स्त्री शक्तीने आदिशक्तीचा केलेला जय जयकार. चला करूया आई अंबाबाईचा जय जयकार. उदो बोला उदो अंबाबाईचा उदो उदो. तर इथे आम्ही गेलो होतो, तिथे आई एकविरा होती, महालक्ष्मी होती आणि आई तुळजाभवानी माता होती. खूप छान, खूप सुंदर असं हे देवीचं रूप होतं, बघतच राहावंसं वाटत होतं. नवरात्रीमध्ये देवीच्या चेहऱ्यावर जे एक प्रकारचं तेज असतं, खूप तेजस्वी असतं आणि नवरात्रीमध्ये देवी तत्व हे जागरूक असतं. तर आपल्याला होता होईल तेवढी देवीची ही पूजा करायची असते, सेवा करायची असते. तर अजून एक सांगायचं होतं की नवरात्रीमध्ये आपण देवीला हे कुंकू अतिशय प्रिय असतं नाही का. तर देवीची पूजा ही कुंकवा वाचून अपूर्ण आहे. देवीचा मळवटसुद्धा कुंकवानेच भरला जातो. तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या कुंकवाच्या करंड्यामध्ये 1 रुपयाचं छोटंसं नाणं हे ठेवायचं असतं. 1 रुपयाचा अर्थ आहे धन. आपल्या सौभाग्याची वृद्धी तर होतेच, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची भरभराट होते, त्यानिमित्ताने धन येण्याचे मार्गसुद्धा मोकळे होतात. तर अशा या साध्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही आवर्जून करा. आणि अशा पद्धतीने इथे दांडिया चालू आहे. आम्ही खूप लवकर गेलो होतो, त्यामुळे ते सुरू झालं नव्हतं. लाईव्ह ऑर्केस्ट्रासुद्धा होता तिथे.
हां, इथली देवीसुद्धा खूप सुंदर होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. सबस्क्रिप्शन हे फ्री असतं. तर हे सुद्धा देवी मातेचं रूप खूप सुंदर होती ही देवी माता आणि बघतच राहावंसं वाटत होतं डोळे भरून. तुम्हीसुद्धा बघून घ्या, देवीचं दर्शन घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा सांगा. तर अशा पद्धतीने देवीचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे.